प्रत्येक उन्हाळा आला की उन्हाळ्यात लगबग चालू होते ती उन्हाळी कामांची आणि जे पहिलं बनवलेलं आहे ते किती आहे, काय आहे ते संपवण्याची. तर माझी पहिली तयारी असते की मागच्या वर्षीच्या भातवड्या किती शिल्लक आहेत ते बघायची. या ज्या अशा मक्याच्या भातवड्या असतात त्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. मागच्या वर्षीच्या या माझ्या थोड्या भातवड्या शिल्लक होत्या आणि यावर्षी नवीनही करायच्या होत्या. मग म्हटलं चला तुमच्या सर्वांसोबत या भातवड्याची भाजी कशी बनवायची ते शेअर करूया. ही खूप भाजी टेस्टी लागते आणि मला पर्सनली ही भाजी खायला अतिशय आवडते. चला तर बघूयात याची रेसिपी. मी 10-15 इथे अशा या भातवड्या घेतल्या होत्या. सर्वात प्रथम त्याचे तुकडे करून घेतले आणि थंड पाण्यामध्ये एक 10 ते 15 मिनटं मी भिजण्यासाठी ठेवल्या. हे बनवण्यासाठी आपल्याला घरचा मसाला म्हणजे लाल तिखट, मीठ, भातवड्या, कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद, जिरे, मोहरी, कढीपत्ता हे सर्व पदार्थ लागणार आहेत. सर्वात प्रथम कढई गरम झाली की जास्त तेल नाही घ्यायचं, 3 ते 4 छोटे चमचे एवढे मी तेल घेतलं. तुम्हाला तेलाचा अंदाज तुम्ही कमी जास्त करू शकता. आता नेहमी आपण कोणत्याही भाजीला जशी फोडणी करतो तशीच या भातवडीच्या भाजीला देखील फोडणी द्यायची. म्हणजे सर्वात प्रथम तेल गरम झालं की मोहरी टाकली आणि तेलामध्ये अगदी छान मस्त तडतडली मोहरी की त्यामध्ये आता जिऱ्याची फोडणी द्यायची. जिरे तेलामध्ये अगदी मस्त फुलले गेले की 5-7 मी इथे कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. कढीपत्त्याच्या पाण्यामुळं सुगंध छान येतो, टेस्टी देखील लागते. आणि इथे मी कांदा बारीक न चिरता थोडा मोठा मोठा किंवा लांब असा चिरून घेतलेला आहे. असा लांबच कांदा घ्यायचा आणि अगदी जास्त भाजायचा नाही, हलकासा सोनेरी रंगाचा झाला की त्यामध्ये हळद टाकली. हळद पाव चमचा मी ते टाकली आहे आणि थोडंसं पाव चमचा हिंग टाकायचं आणि हे सर्व तेलामध्ये अगदी व्यवस्थित आपण परतून घेऊयात. आता घरचा जो पण लाल मसाला असतो, लाल तिखट, ते चवीनुसार, म्हणजे मी आता इथे भाजीची क्वांटिटी कमी आहे म्हणून 1 चमचा इथे लाल तिखट घेतलेला आहे. आता यामध्ये हे जे आपण 10 मिनटं भिजवत ठेवलेल्या भातवड्या होत्या त्या सर्व भातवड्या पाणी काढून सर्व याच्यामध्ये या फोडणीमध्ये टाकून घ्यायच्या आणि आता हे सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं. अगदी 5 ते 7 मिनटं ताट बंद करून मी ठेवणार आहे, पण त्या अगोदर चवीनुसार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालून घेतली आणि आता सर्व हे अगदी व्यवस्थित सर्व परतून घेऊयात. आणि यामध्ये सर्वात लास्ट इन्ग्रेडियंट ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट. भाजलेले शेंगदाणे मी दाटसर असे बारीक करून घेतले आणि ते याच्यामध्ये टाकले आणि आता 2 ते 3 मिनिटांसाठी मी ताट बंद करून हे वाफ येण्यासाठी ठेवलं आणि 5 मिनिटांमध्ये आपली ही भातवड्याची मस्त भाजी बनवून खाण्यासाठी तयार आहे. ही भाजी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायला अतिशय टेस्टी लागते. तुम्ही देखील एकदा ही भाजी नक्की बनवून बघा किंवा अगदी कोरडी भाजी जरी खाल्ली तरीसुद्धा ती टेस्टी लागते. अगदी करायला सिंपल, 5 ते 10 मिनिटांमध्ये बनणारे आणि अशी अगदी वेगळी टेस्टी अशी ही मक्याच्या भातवड्यांची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला ही भातवड्याच्या भाजीची अगदी सोपी साधी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझ्या mrs. ryk या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.